कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि पै फ्रेंड्स लायब्ररी यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन वर्षात डोंबिवलीमध्ये पुस्तक आदान-प्रदान महोत्सवाचं आयोजन करण्यात आले. सतरा जानेवारी ते सव्वीस जानेवारी दरम्यान डोंबिवलीच्या सावळाराम क्रीडा संकुलामध्ये हा उपक्रम राबवला जाणार आहे. या महोत्सवाचा मुख्य उद्देश नागरिकांमध्ये वाचनाची गोडी निर्माण करणे आणि वाचन संस्कृतीला चालना देणे हा असणार आहे. त्याचबरोबर तरुणांमध्ये वाचनाची गोडी लागावी यासाठी तेरा जानेवारीला चला डोंबिवलीकर वाचूया हा उपक्रम पालिकेकडून राबवला जाणार आहे. या उपक्रमाद्वारे नागरिकांना जिथे असाल त्या ठिकाणी लेख, कथा किंवा पुस्तके वाचण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे, अशी माहिती महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिली आहे.
आपले पाई फ्रेंड्स लायब्ररी आणि के डी एम सी यांच्या मार्फत आपण सतरा जानेवारी ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपला सावळाराम महाराज संकुल क्रीडा संकुल डोंबिवली येथे अ, पुस्तक आदान प्रदान सोहळा आपण करतोय. याच्यामध्ये अ, आपल्याकडे कल्याण डोंबिवली नव्हे तर अ, संपूर्ण राज्यामधनं वेगवेगळ्या ठिकाणातून लोक येतात आणि हा जो एक कॉन्सेप्ट आहे की आपण सर्व लोक तिकडे बसून पुस्तकं एकमेकांशी शेअर करतो आणि पुस्तकांचं वाचन करतो, हे एक वेगळ्या पद्धतीचं वाचन क्षमता वाढवण्याच्या दृष्टीने एक के डी एम सीचा पाऊल आहे. यामध्ये मॅक्सिमम लोकांनी पार्टिसिपेट करावं. पर्टिक्युलरली जे आपले टीनेजची मुलं आहेत आणि यंगस्टर मुलं आहेत त्यांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट करावा. याचाच एक भाग म्हणून तेरा जानेवारीला अ, चला डोंबिवलीकर वाचूया हे उपक्रम सकाळी अकरा ते साडे अकरा दरम्यान आपण राबवतोय. अ, यामध्ये असं अपेक्षित आहे की सगळ्यांनी जिथे ते उपस्थित आहे तिथे अ, कुठलीही पा पुस्तक, कुठलाही अ, लेख वाचन करायला पाहिजे आणि उद्देश असा आहे की त्यावेळेला आपला फोन बाजूला ठेवून आपले अ, जे जुने माध्यम होते वाचण्याचे त्याच्यावर आपण फोकस करू आणि मुलांमध्ये आणि सर्व नागरिकांमध्ये वाचन शक्ती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काम करूया.